के लिए चार पल कम नहीं थे, प्यार के लिए चार पल कम नहीं थे, कभी तुम नहीं थे, कभी हम नहीं थे, कभी तुम नहीं थे, कभी हम नहीं. हा, सुरू व्हायची आहे ना, मी थांबवून ठेवलं ना तुमच्यासाठी. प्यार के हसी. हा, आज लवकर सुरू केलं दादा. अब ये मौसम नहीं है प्यार के हसी. काय करू रे रोशन दादा? बघ, आज डायरेक्टली 6 वाजता घरी आली, त्यानंतर प्रॅक्टिस, त्यानंतर आता आल्याबरोबर लाईव्हला आली. <coughs> नाही नाही, हां, बसा उपोषणाला, थांबा, पण गायब आहे, खूप वेळ झाला. दीदी कैसन बा? सब बढ़िया जी, सब बढ़िया. सागर दादा, ताई आता बोला की यूपी भाषेत. किती दिवस झाले ऐकण्यासाठी कान तरसत आहेत. काय दादा, त्रास झाला. ते यूपीवाला निघून गेले ना, सो आले बिलकारे निघून गेले, तर मला लई त्रास झाला होता. तुमचा आवाज मस्त आहे ताई, गायन कला मस्त आहे. Thank you Chetan दादा. तुषार दादा, मी भूतची स्टोरी सांगेन. आपण कथा भूत, कथा भूत, कथा पुराण लावू शाम शाममध्ये, शामशानमध्ये. काही पण का गं, ते तुषार दादा लई भित्रे आहेत ना. Let's hope आप बहुत बहुत सारे बॉलीवुड, टॉलीवुड एक्ट्रेस से ज़्यादा खूबसूरत हो, वो भी विदाउट एनी मेकअप. ओके दादा, thank you so much. ताई, तुम्ही प्रेम केलं आहे का? कारण तुमचे प्रेमाचे गाणे खूप म्हणता तुम्ही. असं काहीही नसतं दादा. प्रेम केलं म्हणून प्रेमाचे गाणे म्हणेल का? तू तरी सांग राधाताई, पण ऐकूनच जाणार आज. राधा, शमशानमध्ये तू जाशील का? आधी ते सांग. <laughs> सांग. हे हाय प्रवीण दादा, हाय ताई, नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त. तुषार दादा, आम्ही सांगते स्टोरी. राधा, झालं की नाही ते सॉन्ग लिहून? जिंदगी की जंग जीत लेंगे हम. प्रेम, डाकीन, भूत, हडळ, पिशाच असं काहीच नसतं या जगात. प्रेम तर पहिले नसतं दादा, बाकीचं असू शकतं, पण या जगात प्रेम, प्रेम, प्रेम काहीच नसतं. मला सांगा गोष्ट, जादू टोना, भूत बाधा, करणी बाधा, तुम्हीच सांगा हो सागर दादा. मीत पटेल आ. <coughs> ताई, तू भाऊजीवर प्रेम केलं नाही का?
लव्ह मॅरेज आहे माझी. ओम भट स्वाहा. तुषार दादा, तुला काय बघायचं आहे ह्या ते सांग आधी. हे हाय प्रकाश दादा, हाय अधिराज. डाकिन एपिसोड संपला आहे याची नोंद घ्यावी सगळ्यांनी. आज डाकिनीनं भक्ताला किडनॅप केलं असावं, कारण भक्त खूप दिवस वेळ झाला दिसून नाही राहिले. सो मला असं वाटते डाकिनीनं हल्ला केला आहे आज. काही पायी लागी काकी, पाय लागी, पाय लागी, पाय लागी. कृष्णाजी, सांगा रे कोणीतरी लवकर, मला ऐकायची आहे स्टोरी. जर जगात प्रेम नाही आहे मग देशाची लोकसंख्या 100-150 करोड कशी झाली? प्रेम हो, जे म्हणतो ना, मला तो व्यक्ती खूप आवडतो कारण तो केअर करतो, तो खूप छान बोलतो, तो मला खूप जीव लावतो, ती मला खूप जीव लावते, ती माझ्यावर XYZ विश्वास ठेवते, असं करते, तसं करते. सो हे सगळं करते करतेचं कधी नाही करत, नाही करत, नाही करत, नाही करत होऊन जाते. त्या नादात प्रेम संपून जाते. मग संपते ते प्रेम कुठलं, त्यापेक्षा प्रेमच नाही जगात. अरे भूत राजा बहा राजा. <coughs> हे हाय अजित. <coughs> नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. पियुष शेंबेजी, हॅलो ताई, हाय. निलेश दादा, प्रेमाच्या आणि त्याचा काही संबंध नाही आहे. <laughs> प्रेम त्याला नाही म्हणत निलेश दादा. <coughs>